अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळं अभिनेते राहुल सोलापूरकर अडचणीत आले आहेत.
काल एक सिनेनट राहुल सोलापूरकर त्याचं नाव, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत मनोरंजन नावाच्या कट्ट्यावर उपहासात्मक चुकीच्या पद्धतीने टिप्पण्या केल्या. हिरकणीचा बुरुज असेल, त्यानंतर आग्र्याची शिवाजी महाराजांची झालेली कै जी सुटका आहे ती महाराजांनी स्वतःहून करून जगाने त्याचा हेवा व्यक्त करावा अशा प्रकारची सुटका महाराजांनी करून घेतली होती. यामध्ये त्यांनी वापरलेला लाच शब्द असेल आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाची अवहेलना राहुल सोलापूरकर यांनी केली असल्यामुळं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा मी स्वतः विधिमंडळामध्ये यावर कठोर कारवाई व्हावी आणि कठोर शासन व्हावं, कठोर कायदा व्हावा याची मागणी माननीय राज्यपाल महोदयांकडे करणार. त्या बाबतीत मी तसं त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांनी ते मान्य पण केलं. रात्रीला दारू पिऊन माफी मागणं आणि त्या दिलगिरी व्यक्त करणं हे जरी प्रकार सोलापूरकरने केले असतील तरी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्याने केलेला अनादर हा एक शिवप्रेमी म्हणून सहन करण्यासारखा नाही. त्यामुळे देशद्रोहाचा खटला त्याच्यावर भरण्यात यावा अशी मागणी पत्राद्वारे मी राज्यपालांना केलेली आहे.